loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय विश्लेषक, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्याशी थेट संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण जगताप यांनी. भाजपा सरकारच्या धोरणाविषयी या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी केलेले आहे. नगर दक्षिणचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe यांच्याबाबत त्यांनी सविस्तर मांडणी केलेली आहे. पाहूयात काय म्हणाले कुमार सप्तर्षी.
सर्वांना रामराम, नमस्कार, सलाम अलैकुम, जय मल्हार, जय भीम आणि वगैरे वगैरे. मित्रांनो, आज मी नगर दक्षिणच्या loksabha निवडणुकीच्या दृष्टीनं सभा घेणार होतो राशीनमध्ये, परंतु काही कारणामुळे, परवानगी वगैरेच्या अडचणीमुळे ती सभा होऊ शकली नाही. म्हणून मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या द्वारे माझं म्हणणं या ठिकाणी सांगू इच्छितो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर म्हणजे त्या गोष्टीला झाली पंचेचाळीस वर्ष, तेव्हापासून मी माझा पुण्यातला दवाखाना सोडून या भागामध्ये पदयात्रा करणं वगैरे पा करतोय. आणि नगर दक्षिण याच्यात एकदा मी बबन ढाकणे उभे होते जनता पार्टीतर्फे, त्यांचा संघटक म्हणून काम केलंय, म्हणून इथली सगळी गावं माहिती आहेत. त्याचबरोबर एकदा मी अयशस्वी प्रयत्न माझ्याकडनं झाला लोकसभेला उभं राहण्याचा, त्यामुळे म्हणून या भागाचं दोन ते तीन वेळा वेढा झालेला आहे गावोगाव. त्या आधारे मी असं सांगतो की लोकसभेची निवडणूक ही म्हणजे कॉर्पोरेशन वा म्युनिसिपालिटी वा ग्रामपंचायतची निवडणूक नव्हे. त्यातले प्रश्न वेगळे असतात, लोकसभेचे प्रश्न वेगळे असतात. मूळ राजकारण निर्माण होतं ते दिल्लीमध्ये आणि नंतर ते गल्लीमध्ये पाझरतं. तर हे दिल्लीची निवडणूक आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे परिणाम असतात. आणि आत्ता आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे ते को कोणती धोरणं अवलंबणारं सरकार आपल्याला हवं आहे त्याचा विचार करायला हवा, अन्य कुठलाही विचार करायचा नाही. कॅन्डिडेट म्हणजे उमेदवार जो आहे तेही दुय्यम असतात, कारण संख्या ज्याची जास्त आहे त्याची धोरणं लागू होतात. तर आता देशामध्ये आपल्यापुढे दोन पर्याय उभे आहेत. एक भाजपचं पाच वर्ष झालेलं मोदी सरकारचं राज्य, त्याच्यानंतर त्यांच्या जाहीरनाम्यातून आलेले त्यांची धोरणं, आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसचं धोरण. तर असं दिसतं की मोदींनी जे पाच वर्ष राज्य केलं त्याच्यामध्ये अतिशय विचित्र गोष्टी त्यांनी केल्या. एक तर आपल्या अर्थव्यवस्थेची वाट लागली, शिक्षण क्षेत्राचा खेळखंडोबा झाला, आणि नोटबंदी वगैरे असे नाही नाही ते क्रूर असे निर्णय त्यांनी घेतले की ज्याच्यामध्ये सामान्य जनतेला खूप त्रास झाला. समस्त शेतकरी वर्ग ह्या पाच वर्षात त्रस्त झाला. आत्महत्यांचं प्रमाण वाढलं शेतकऱ्यांच्या, खूप मोर्चे वगैरे काढले त्यांनी. मग यांनी काय केलं की ह्या बातम्या कळू नये आपलं राज्य चांगलं नाही म्हणून, तर दोन गोष्टी केल्या. त्यांनी नव्याण्णव टक्के टी व्हीचे चॅनल विकत घेतले आणि त्याच्यावर खोटं सांगायला सुरुवात केली. आणि दुसरी गोष्ट केली की या प्रश्नांची उत्तरं देताच येत नाही सगळ्या अपयशाची, म्हणून युद्ध जबर वाढवला, म्हणजे उन्माद आणला की मी पाकिस्तानवर घराघरात घुसेन, चुन चुन के मारूंगा वगैरे. तर असं पंतप्रधान देशाचे बोलत नसतात. हे गल्लीतला मवाली बोलू शकतो, तुझी तंगडी मोडीन, तुझ्याकडे बघून घेईन वगैरे, हे शब्द पंतप्रधानाला शोभा देणार नाही आहेत. आणि खरं तर असं आहे, पंतप्रधानाला जे आपल्या राज्यघटनेने दिलेलं कर्तव्य आहे ते आपण एवढे मोठे आहोत या आशिया खंडात की आपल्या शेजारची लहान लहान राष्ट्र जी आहेत, अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, सिलोन आहे, ब ब्रह्मदेश आहे, मालदीव आहे, या सगळ्या नेपाळ आहे, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणं आणि त्यांच्या मनात रास्त असलेली आपल्याबद्दलची भीती, आपली एवढं आर्मी, एवढी इकॉनॉमी, इतकं मोठं आहे, लोकसंख्या आपली केवढी आहे, तर ह्या सगळ्याची त्यांच्या मनातली भीती कमी करणं, त्यांना धाकट्या भावासारखं मदत करत राहणं, हे केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. आणि असं करावं असं घटनेला अभिप्रेत आहे. तर हे युद्धाची भाषा आपल्या लहान देशांशी करतात, म्हणून नेपाळमध्ये भारताचा द्वेष वाढला आणि तिथे चीनला जागा मिळाली. पाकिस्तानामध्ये चीन रस्ते करतोय, सिलोनही चीनकडे झुकलेला आहे. म्हणजे तुम्ही महासत्तांना आपल्या शेजारी आणून ठेवलेला आहे. तर इथे परराष्ट्र धोरणात अपयश. दुसरं बघा, हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करत झुंडशाहीनं मारायचे, म्हणजे कायदा हातात घ्यायचा, कोर्ट नाही, कचेरी नाही, आणि आम्हाला वाटलं म्हणून आम्ही मारलं, तर लोकांनी गोमांस खायचं नाही, इथपर्यंत ठीक आहे. पण तुझ्याकडं गोमांस आहे असं जबरदस्तीने म्हणा मुस्लिम बांधवांना मार मारायचं, तर आपलं शासन हे धर्मनिरपेक्ष आहे. इथे बारा धर्म आहेत, तर असं कोणाला धर्मावरनं झुंडशाहीनं ठेचून मारलं असं पूर्वी कधी झालं नव्हतं. दादरी नावाचं गाव आहे, दिल्लीपासून जवळ आहे, तिथं अखलाक नावाचा एक माणूस तर मंदिरावर लाऊडस्पीकरवरनं हिंदू धर्माचं जणू काही युद्ध सुरू झालेलं आहे अशा पद्धतीनं मोर्चा काढून झुंडीनं गेले आणि त्या अखलाकला तू गोमांस ठेवलंस म्हणून ठेचून ठेचून त्याच्या पोराबाळा देखत मारलं. पैलू खानचं तेच केलं. असे जवळजवळ एकशे अडतीस केसेस आहेत मुस्लिमांना मारल्याच. पुण्यामध्ये मोहसिनला मारलं. मला हे कळत नाही की आनंदाची इतकी विकृत कल्पना कशी असू शकते. म्हणजे आनंद झाला तर मनुष्य नाचेल, गाईल, उड्या मारेल, आरोळ्या ठोकेल, एकमेकांना पेढे देईल, गुलाल अंगावर टाकेल, लाडू भरेल. यांनी काय केलं की आता मोदी सरकार आलं म्हणून एक तरी मुसलमान मारायचा, म्हणून सोलापूर जिल्ह्यातला एक I T engineer पुण्यामध्ये आला होता, तर त्याला तो मशिदीतून बाहेर पडला म्हणजे हा मुसलमानच आहे असं समजून त्याला ठेचून मारलं. तर असा धर्माधर्मामध्ये द्वेष, भीमा कोरेगावची दंगल झाली, पुन्हा जाती जातीमधला द्वेष हा या काळामध्ये देशभर वाढलेला आहे. आणि मुसलमानांचा द्वेष केल्यामुळे तर काश्मीर हातून चाललाय. गोळ्या घालून फौजेनं आपले नागरिक आपल्याबरोबर ठेवता येत नसतात. आसाम आणि याच्यामध्ये भाजपची राज्य सरकार आल्यावर तिथे त्यांनी नागरिकांचं रजिस्टर करायचं ठरवलं आणि चाळीस लाख मुस्लिमांना ते नागरिक नाहीत भारताचे असं सांगितलं. ते पिढ्यानपिढ्या तिथे राहत आहेत, तिथे आक्रोश चालू आहे. तर बीजेपीच्या राजवटीत कोणाला सुख लागलं नाही, ते प्रश्न वर येतील म्हणून हे युद्ध जोर वाढत आहेत. पाकिस्तानला म्हणजे लोकांना, काही लोक असे असतात की काही का असेना पण युद्ध करणार आहे मर्द, मर्दानकी, छप्पन इंच छाती, असे काही काही लोक असतात, त्यांची मतं त्यांना मिळते. पण शहाण्या माणसाने यांना मत का द्यावं? ज्या शेतकऱ्यांना या पाच वर्षात अत्यंत त्रास झाला, नोटाबंदीच्या नंतर शंभरच्या वर लोक मेले रांगेत उभे राहून, बँका त्यांच्याशी कशा वागल्या, आणि एकदम त्या नोटाबंदीनंतर भाजप श्रीमंत कशी झाली, पाच पाच मजली एअर कंडिशन केलेले ऑफिसेस बांधायला लागले, दिल्लीत बांधलाय. तर अमित शहा आणि मोदी यांच्यापासून देश मुक्त झाला पाहिजे आणि म्हणून त्यांच्या खासदारांची संख्या कमी करण्याकरता या मतदारसंघात जो भाजपचा उमेदवार आहे सुजय विखे, त्याला पाडलंच पाहिजे. त्याला पाडणे हे पुण्यकर्म आहे. आणि आता आपण हे एकदा तुम्हाला सांगितल्यानंतर, कारण जर समजा परत आपण चुकलो आणि परत मोदी सरकार आलं तर या देशामध्ये निवडणुका होणार नाही. जसं आणीबाणीच्या वेळेला झालं की इंदिरा गांधींची हुकुमशाही होती आणि इंदिरा गांधींनी विकासाचा कार्यक्रम केला होता, याने तर काही केलेलं नाही, पण तिने झोपड्या दिल्या होत्या इंदिरा गांधीनं. असं असून सुद्धा लोकांना लोकांचे मूलभूत अधिकार काढणं नागरिकांचे हे आवडलं नाही म्हणून त्यांना काढलं. आणि जेव्हा इंदिरा गांधींनी सांगितलं मी चुकले, आणीबाणी लावली, चुकलं, आणि घटना दुरुस्ती झाली जनता पार्टीच्या काळात. आता कुठलीही घटना दुरुस्ती करता येते, पण अशी एकही घटना दुरुस्ती करता येत नाही की ज्यामुळे नागरिकांचे मूलभूत स्वातंत्र्य जाते. मूलभूत स्वातंत्र्य म्हणजे सन्मानाने जगण्याचा हक्क, संचार करण्याचा हक्क आणि कोर्टामध्ये जाऊन एक माणूस याचिका करून केंद्र सरकारच्या विरोधात न्याय मागू शकतो. हे जे सगळे आपले हक्क आहेत, हे हक्क नष्ट करण्याचा कोणताही कारभार कशाही पद्धतीने करता येणार नाही. अशी ही घटना बदलायला निघालेली आहेत. यांच्याकडे घटना आधीच तयार आहे मनुस्मृती नावाची, आणि ही घटना तयार असल्यामुळे आणि लोकशाहीचा त्रास होतो म्हणून एकदा शासन संस्था मिळालेली परत मिळणार नाही असं वाटून ते अडथळा असलेली लोकशाहीच रद्द करते, याच्याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. म्हणून लोकांनी ही हा जो दुसरा उमेदवार आहे काँग्रेसचा, काय चिन्ह आहे?
राष्ट्रवादीचा.
हा, राष्ट्रवादीचा, त्यांचं घड्याळ चिन्ह आहे. या घड्याळाच्या चिन्हावर संग्राम जगताप हे उभे आहेत, त्याच्यावर शिक्का मारा. आता राहिला शेवटचा प्रश्न, कॅन्डिडेट कोण चांगला आहे? तर संग्राम जगताप आणि vikhe यांची तुलना केली तर काय आहे, संग्राम जगताप आमदार आहे आणि सुजय vikhe काय, एक vikhe घराण्याचा माणूस आहे. आता त्यांचं घराणं नगर जिल्ह्याला त्याच्या पणजोबापासून माहिती आहे, म्हणजे पद्मश्री vikhe पाटील, बाळासाहेब vikhe पाटील, त्याच्यानंतर त्याचे वडील. आता हे vikhe घराणं वजा केल्यावर खाली सुजय किती राहतो? मला वाटतं त्याचं शून्य किंमत आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्या vikhe घराण्याची पद्धत काय, दक्षिणेकडे त्यांना काय यावंसं वाटतं, तर त्यांना आपले स्वनिष्ठेचे हनुमान लागतात. ते कधीच पक्षनिष्ठ नव्हते, ना बाळासाहेब vikhe होते ना त्यांचे राधाकृष्ण vikhe पाटील, हे कोणीच पक्षनिष्ठ कधीच नसतात. ही त्यांची परंपरा आहे घराण्याची. म्हणून सुजय विखेचं फेमस स्टेटमेंट आलं, म्हणजे अगदी विखेंसारखं आलं. काय म्हणाले ते, मला जो पक्ष तिकीट देईल त्या पक्षाचा मी आहे. म्हणजे त्यांना दोन विचारसरणीची लढाई आहे. काँग्रेसची विचारसरणी ही मध्यम मार्गी आणि डावीकडे झुकलेली, म्हणजे वंचितांकडे झुकलेली. म्हणून काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये बहात्तर हजार रुपये महिना देऊन बारा हजारच्या खाली एकाही माणसाचं उत्पन्न नसेल असा कार्यक्रम येतो. आणि यांच्याकडे काय तर राम मंदिर बांधायचं. राम मंदिर पन्नास बांधली म्हणून काय लोक सुख सुखी होणार आहेत कारण आता काय कमी आहेत का? पण ती मशीद पाडून बांधायचं ही यांची जिद्द आणि ही जाहीरनाम्यात आहे. आणि राष्ट्रवाद आणि राष्ट्रद्रोही म्हणजे फक्त भाजपचे लोक राष्ट्रप्रेमी आहे आणि उरलेले आम्ही आपण सर्वजण हे राष्ट्रद्रोही. यांच्या काही वडिलांना अधिकार दिलाय का लोकांना राष्ट्रद्रोही म्हणण्याचा?
आणि काँग्रेस हे का वाईट, तर म्हणे त्यांनी ते राष्ट्रद्रोहाचा जो कायदा इंग्रजांच्या काळातला तो रद्द करायचा म्हणाले. दुसरं म्हणले काश्मीरशी नीट वागा, तर बघा काश्मीरी लोकांची म्हणजे मुसलमानाशी चांगला, जो जो मुसलमानाशी चांगला वागेल तो तो राष्ट्रद्रोही. हे कुठून काढलं यांनी डोक्यातून? तर बरं, हिंदू तरी प्रेम खरं आहे का? तेही खरं नाही. बरं, हे भ्रष्टाचार करणारे हे खरं आहे का? रफाले पाचशे कोटीचं काँग्रेसनी सगळं केलेलं, त्या विमानांचं टेस्टला दोन वर्ष लागतात आणि संरक्षण खात्याचे लोक घेतात, म्हणून त्याची समुद्रावर, समुद्राच्या तीरावर, हिमालयात उंचीवर, खाली सपाटीवर, बर्फात, पावसात अशी रफालेची चाचणी झाली. त्याला एक दोन वर्ष लागतात. आणि हे सगळं करून त्यांनी पाचशे कोटीचा सौदा केला. ते त्याच्यातले अठरा विमानं लगेच देणार त्यांच्याकडे शिल्लक होती, आणि उरलेली एकशे सव्वीस मधले अठरा झाल्यावर जी उरतात ती आपली भारतीय कंपनी, ती सरकारी हिंदुस्तान एरोनॉटिकल्स म्हणून ती तयार करून होती. बरं, त्या कंपनीची प्रसिद्धी कशी, तर त्यांचं तेजस नावाचं विमान ह्या सव्वीस जानेवारीला आपल्या परेडमध्ये त्याचं प्रदर्शन झालं. तर ते रफालेच्या तोडीचं विमान त्यांनी तयार केलं आहे. तर फ्रान्सने आपलं तंत्रज्ञान द्यायचं आणि त्यांनी हे करायचं असं होतं. आणि यांनी त्याची एकदम किंमत पंधराशे सत्तर कोटी केली प्राईम मिनिस्टरने, आणि म्हणून मग छत्तीसच घेतली, तेवढे पैसे नाहीत म्हणून. आणि ते इथं तयार करण्याचा काँग्रेसने केलेला करार हिंदुस्तान एरोनॉटिकल्सवर बरोबर तो रद्द केला, त्याला माहीत सुद्धा नाही, आणि अंबानीला दिलं. अंबानीची कंपनी पंधरा दिवसापूर्वी रजिस्टर झाली. विमान म्हणजे काय, कशाशी खातात काही माहिती नाही, पण त्यांना तीस हजार कोटी देण्यात आले. तर हे अंबानी अदानी नावाच्या भांडवलदारांचं सरकार आहे, मोदी त्यांचा दलाल आहे, हे इतकं उघड झालं नाही. म्हणतात की मी भ्रष्टाचार मुक्त हे केला. यांना दुसऱ्यांच्या तलाकची, संसाराची फार चिंता. म्हणजे मुस्लिमांचा तीन वेळचा तलाक नको, तो नको हे बरोबर आहे, पण तो मोदींना अधिकार आहे का दुसऱ्याच्या घटस्फोटाची चर्चा करायचा? कारण स्वतःच्या बायकोला ते घटस्फोटही देत नाही, नांदवतही नाहीत, आणि तो मनुष्य दुसऱ्याच्या घटस्फोटाची हे करतो, उठाठेव करतो. नंतर त्यांची भाषा ही पंतप्रधान बिलकुल शोभणारी आहे असं वाटत नाही. एकाही प्रश्नाला उत्तर दिले की त्यांचे डोळे डोळ्यातून आग यायला लागते, म्हणून पत्रकार परिषद घेत नाही, त्यांना प्रश्न विचारलेलेच आवडत नाहीत. भ्रष्टाचार तर आहेच आहे, आणि समजा फार बुवा अगदी काँग्रेसवाले भ्रष्टाचारी ना, आपण भ्रष्टाचारी नाहीत असं त्यांना दाखवायचं असेल, अगदी पवित्र गाय असं म्हणायचं असेल, तर मग विख्यांना तुम्ही घेता म्हणजे काय, भ्रष्टाचाराला नाही घेतलं तुम्ही आतमध्ये? उलट तुम्ही भ्रष्टाचार बाहेर कुठं असेल तर काँग्रेसमध्ये कशाला राहतो, ये ये माझ्याकडे असे बोलून घेतले, विजयसिंग मोहिते घेतले, राहुल कुल कर्जबाजारी झाला तर त्याला घेतलं, बबन पाचपुतेला घेतलं. जो जो भ्रष्टाचारी असेल तो तो भाजपला आवडतो. म्हणजे ते आपल्याकडे जुने लोक म्हणतात की महादेवाला बेल व्हावा, कृष्णाला तुळस व्हावी, विष्णूला तुळस व्हावी, कारण ती त्यांना प्रिय आहे. तसं भाजपला काय करतं, जो जो भ्रष्टाचार असं त्यांच्या पक्षात पाठवा. गांधी इथं आपल्याकडे दोन वेळा निवडून आलेला, त्याच्यावर काही आक्षेप होता तुम्ही आधीच त्याला पक्षातून काढायचं. पण ज्या वेळेला तुम्हाला भ्रष्टाचार तुमच्या घरात आणायचा आहे आणि तुमचा सौदा झाला त्यावेळेला तुम्ही गांधीला चहातले माशीप्रमाणे उचलून फेकून दिला. तर हे सगळं जे नगर दक्षिण हा मतदारसंघ कसा आहे, हा पूर्वीपासून रखेल मतदारसंघ असं मानला जातो. कुणी इथं उभं करावं, निवडून आणावं. आपल्याकडे पुण्याचे अनंतराव पाटील निवडून आले, मग अ का त्यांना इथला रस्ता माहीत नाही, गावं माहीत नाहीत, माणसं माहीत नाहीत, आले निवडून. तर तसंच आता सुजय विखे येणार. सुजय विखेंचं कर्तृत्व एकच की दिवाळीपासून त्यांनी दलालांमार्फत फराळ वाटला लोकांना. म्हणजे विखे पाटील हे दलालांमार्फतच आपल्यावर राज्य करणार. तर आपल्याला आपल्या देशामध्ये गुलाम व्हायचं आहे का? आपल्या देशातच आपले अधिकार सोडायचे सोडायचे का? स्वराज्य नकोच आहे का? आपल्याला आपल्या लोकातून लोकप्रतिनिधी नाही का निवडता येत? या नगर दक्षिणमध्ये राहणारा नाही का निवडता येत? या सगळ्यातून मी तरी प्राप्त परिस्थितीत आज देशाची परिस्थिती आणि आपल्या मतदारसंघाची परिस्थिती हे बघून असं मानतो की आपण यावेळेला संग्राम जगताप याच्या गळ्यावर शिक्का मारला पाहिजे आणि विख्यांना, सुजय विखेला पाडलंच पाहिजे. त्याच्याबद्दल माझा काही राग नाही. बाळासाहेब विखे तर माझे मित्र होते, त्यामुळेच मला ते किती खोड्या करायचे ते माहिती आहेत. त्यांना खोड्या करायचा स्वभावच होता आणि मला त्यांच्या मुलांनी ते सगळं घेतलंय, त्यामुळे सुजय घेईल हेही शक्यता वाटते. पण असे गुण काही जात नाही, पण ह्या गुणामुळे फायदा होतो असं त्यांनी घरात पाहिलं तर होतील. आता जे राधाकृष्ण विखे पाटील हे पाच वर्ष असेंब्लीमध्ये काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते लाल दिव्याची गाडी घेतात, म्हणजे विरोधी पक्षात असून मंत्र्याच्या थाटात वावरले आणि हा माणूसच भ्रष्ट होता. म्हणजे सूर्याजी पिसळ आपल्याला माहित आहे की हे करतात, गद्दारी करतात म्हणून, पण शिवाजी महाराजच मोगलांचे होते असं कळलं तर काय वाटेल? तसं मला वाटलं की काँग्रेसचा नेताच हा भाजपचा होता आणि म्हणून ते आता पुत्रप्रेमाने इकडे करायला पाहिजे. खरा जर तो काँग्रेस निष्ठ असता माणूस तर त्यांनी मुलाच्या विरोधात प्रचार करायला पाहिजे. मुलाला मुलाचं स्वातंत्र्य, मला माझं स्वातंत्र्य. मी काँग्रेसचा नेता आहे तर मी काँग्रेसच्या आणि आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केला, पण असं नाही ते म्हणाले. मुलाला पुढे पाठवलं आणि लगेच मागे त्याचा पदर घेऊन हे आले. याच वेळेला त्यांनी काँग्रेसच्या विरुद्ध एक मुलाखत दिली माझ्यावर.
ते सगळे खोड्या करणारे, आत्मकेंद्री आणि स्वनिष्ठेला महत्त्व देणार. कोणी त्यांना म्हणाल की मी काँग्रेस पक्षात आहे, चालणार नाही, मला निष्ठा आहे का? विखेंच्या निष्ठेची काँग्रेस पार्टी नगर जिल्ह्यातली सर्व नेत्यांसह भाजपच्या उमेदवाराच्या मागे गेली. हा जो राजकारणाचा तमाशा करणं हे विख्यांचं वैशिष्ट्य. बाळासाहेब vikhe कम्युनिस्ट होते म्हणे, काँग्रेसमध्ये गेले, मध्येच त्यांनी महाराष्ट्रवादी काँग्रेस नावाचा एक वेगळाच पक्ष काढला, परत काँग्रेसमध्ये गेले, यांना मध्ये शिवसेनेत गेले, शिवसेनेमार्फत राज्यमंत्री झाले दिल्लीत. आणि राधाकृष्ण vikhe सुद्धा शिवसेनेच्या मनोहर जोशीच्या काळामध्ये इथे मंत्री होते. तर इतकी माणसं स्वतःभोवती सगळं गोळा करणारी, यांच्या मागे आपण जायचं आणि आपण त्यांचं गुलाम व्हायचं का? ते दलाला आपल्याला तर डायरेक्ट त्यांचे गुलाम नाही, त्यांच्या दलालांचे गुलाम व्हावं लागेल. आणि कर्जत जामखेडमध्ये दलाली फार आवडते. आपले तीन बाजार आहेत, राशीन, मिरजगाव, कर्जत हे बाजार जोरात आहेत आणि बाजार जिथे जिथे आहे तिथे दलाल मुबलक मिळतात. तर या तीन ठिकाणाहून दलाल तर खूप मिळतील, पण दलालांपेक्षा जनतेची इच्छा, शेतकऱ्यांनी त्या दिवशी शेतकरी, अल्पसंख्याक सगळ्यांना छळलेलं आहे, तरुण मुलं बेकारीग्रस्त आहे, दोन कोटी दरवर्षी देणार म्हणत होते नोकऱ्या, त्या तर नाही झाल्या पाच वर्षात दहा कोटी. उलट वीस चौदा साली ज्या नोकऱ्या होत्या त्याच्यातल्या दोन कोटी कमी केल्या. काय म्हणा, म्हणजे मुलांना काय आपल्या भवितव्य आहे की नाही पुढच्या काळामध्ये, हा भाग झाला. आणि पंधरा लाख देणार ह्या आश्वासनावर लोकही विश्वास ठेवला, लोक आले, पण पंधरा लाख तर मिळाले नाहीत, ते काही काहींना मिळाले वगैरे असं म्हणतात. पण साधी माझी टेस्ट आहे, पंधरा लाख एका रकमेने कुणी पाहिलेल्या समाज आपल्या देशात फार कमी आहे. तर किमान एक कोटी लोकांनी आत्महत्या केली असती आनंदाने की पंधरा लाख मी पाहिले बुवा एका दिवशी. तर असं काय कोणी मेलं नाही हर्षवायूनं, त्याचा अर्थच हे मिळालं नाही, कुठलंही आश्वासन पाळलेलं नाही. आणि त्याच्याकरता युद्ध घडवून आणायचे, युद्धाचं वातावरण तयार करायचं, हे अतिशय वाईट आहे, देशाला धोकादायक आहे, लोकशाहीला धोकादायक आहे. आणि म्हणून सर्वसमावेशक सरकार धर्मनिरपेक्ष असलं पाहिजे, जाती धर्मनिरपेक्ष, नागरिकांच्या एकमेकांच्याबद्दल बंधुभाव मनात पाहिजे. हिंदू मुस्लिम द्वेष असता कामा नये, मराठा महार द्वेष असता कामा नये. यांनी जाती जाती द्वेष, धर्माधर्मात द्वेष या पाच वर्षात केला, म्हणून यांना ताबडतोब घालवलं पाहिजे. वरती राहुल गांधी येतील का, पंतप्रधान होतील का, मायावती होतील का, ममताबाई, कोणी हो, पण मोदीपेक्षा ते बरेच असणार, कारण इतका चुथडा कोणी केला नव्हता. आणि आपला डबल चुथडा आहे, एक मोदी सरकारला मदत केल्यासारखं होईल, विख्यांना मत दिलं, कमळाला मत दिलं तर, आणि प्लस vikhe म्हणून आपला चुथडा करतील नगर जिल्ह्यात. तुम्ही बघा किती ते हिंदुत्ववाद म्हणून त्या हे आयुष्यात कम्युनिस्ट आणि काँग्रेसवाले म्हणून तरी विखेच भाजपचे ताबा घेणार, कारण vikhe जिथे जातील तिथे ते ताबा घेतात आणि सत्तेत असेल तर क्रूर होतात. हे सत्तेत असताना एरवी त्यांची कधी दोस्ती असलेले शंकरराव कोल्हेवर एकशे तीस केसेस लावल्या होत्या राधाकृष्ण पाटलांनी. आणि मी म्हणलं अरे सत्ता नम्रतेने शोध शोभून दिसते, तर ते म्हणले काका असं नाही आहे, एकदा सत्ता मिळाली की खरूच काढूनच टाकली पाहिजे. तर ते जे जे विखेंचे निष्ठावंत न नसतील त्यांना खरूज मानतात आणि ते खरूज काढून टाकतील. आणि हा हे पुढचं जे विध्वंस आहे तो थांबवायचा असेल तर vikhe यांना कमळाला कधीही मतदान देता कामा नये, आपणही देऊ नये, आपण विचार करा याच्यावर, अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यांचं मंगल होवो.